Tamhini घाटात अतिशय भयानक अपघाताची घटना घडली. दरडीचा दगड धावत्या कारच्या सनरूफ तोडून आत गेला आणि महिलेच्या डोक्यात पडला. या दुर्दैवी घटनेत महिलेचा जागेवरच मृत्यू झालाय. mangaon pune मार्गावर ताम्हिणी घाटात माणगाव तालुक्यातील कोंढेतर गावाजवळ गुरुवारी म्हणजेच आज 30 ऑक्टोबरला दरड कोसळली. त्यातील दगड धावत्या कारवरील सनरूफवर पडून विचित्र अपघात झाला. यामुळे कारमधील एका महिलेचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार महिला पुण्याहून माणगावला निघाली होती आणि त्यावेळीस ताम्हिणी घाटामध्ये काळानं घाला घातला. स्नेहल गुजराती असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. सुदैवाने ह्या दुर्दैवी घटनेत इतर कुणालाही दुखापत झालेली नाही. दरम्यान घाटातून प्रवास करताना सनरूफ वापरताना विशेष सतर्कता हवी असा इशारा देण्यात आलाय. mangaon tamhini घाटात सनरूफ असणाऱ्या कारचा भीषण अपघात झाला आणि दरडीचा दगड हा सनरूफ तोडून थेट कारमध्ये महिलेवर कोसळलाय आणि या घटनेमध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. कोंढेतर गावाच्या हद्दीत कारच्या सनरूफवरती डोंगरातून एक दगड कोसळला आणि कारमधील स्नेहल गुजराती यांचा मृत्यू झालाय. सनरूफ वापरणाऱ्या कार मालकांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. घाटातून प्रवास करताना विशेष काळजी घ्यायला हवी असं सांगण्यात येत आहे. कारवर दरडीचा दगड कोसळल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.